हा साप सर्वाधिक विषारी आहे ना भारतातला. आणि मित्रांनो, ऊसाची शेती वाढायला कवठेमहांकाळपासून तब्बल तीन किलोमीटर अलीकडे सोयाबीनचं नाव काय सर शेतकऱ्यांचं?
महादेव
महादेव हरगे.
महादेव हरगे म्हणून आहेत माझ्या स्थान कांबळे.
कांबळे. हां, महादेव हरगे.
आणि सोयाबीनचा प्लॉट जवळ आहे, त्याला पाहिजे तसा ऊसाची शेती. कवठेमहांकाळ तालुक्यात लोकांचे गैरसमज आहेत की कॅनलचं पाणी आलं म्हणून साप आलं, त्याचा आणि त्याचा नाही संबंध. पहिलं हे बागायत नव्हतं, बरोबर आहे, हिरवं नव्हतं आपल्या भागात, तुम्हाला आठवण आहे. आता वाढलं, मग सापांना दडायला झालं. आणि हा साप साठ साठ पन्नास साठ पन्नास साठ पिल्ली देतोय एकदम. आणि भारतातला जेवढी लोक आपल्या देशात मेली ती या सापानं, घोणस रसल वायफर. आणि हा सर्वाधिक यानं वाचवलाय काय, ह्यो वाचलाय हा ऍक्टिव्ह.
बघा, नु वाचवलं.
आणि थोड्याच वेळात मित्रांनो आपण या साप तुम्हाला लक्षात कसा आला, वर बसल्यामुळे आला होता ना इथं. मला अजून दिसेना झालाय, मी बघालोया.
कुठं आहे का बघ. बाहेर जातो बाबा मी.
ती वर तिकडं तसाच पाहिलं वडा दोघं धरा तिथं वडा गड्डा.
आहे का?
आला आला, यो, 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 आले.
हो, इकडं आलं, इकडं इकडे इकडं आलं.
या साईडला, या साईडला, या साईडला, पाईप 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 इकडं, पाईप इकडं.
पाण्यात आहे.
काय का ते किती वाईट घोणस आहे रे देवा, लय वाईट आहे भाऊ,
हा हा तेव्हा ते करते. हा
भयंकर वाईट साप आहे बघ. ताई तुम्ही जाऊन भरणी किंवा काहीतरी आणा जावा प्लॅस्टिकचे, त्याला असाच घालायला लागतोय.
कपडा असेल आंब्यापाशी आहे.
मी पण त्याला नाही हातात धरू शकत.
एवढा बघा त्याच्या आईला त्याच्या
लय बेकार साप आहे घोणस.
एवढा विषय साप आहे ह्यो?
आणि याची कमीत कमी चाळीस पन्नास पिल्ले असणार भैया.
इथं.
आणि तुम्ही हे शेतकरी आहे, तुम्ही सावधगिरी घेणं फार गरजेचं.
अहो सावधगिरी दाबत आलोय ऊस यो. ही ऊस दाबत आलोय, गड्डा धरला होता, गड्डा धरला होता, हलवला पण जाईना.
हम्म
मला वाटलं दुसरं काय तर असेल म्हणजे हे धरलंय.
जरा मोठा असता तर त्या स्टिक मध्ये अडकला असता माझ्या, त्यात पण अडकत नाही ना.
हा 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 हो, एवढंच आहे, एक येतच आहे.
आणि लई ऍक्टिव्ह, लई ऍक्टिव्ह घोणस.
तू आता म्हणता फोन केला तुम्हाला सगळं, परत काय लय अडचण आहे त्यामुळे.
लय दाबून होत्या, लय दाबून नको, मारशील त्याला.
नाही नाही दाबून.
हा लय परत आलो इकडं आणि म्हटलं आता ऊस हे करावं दाबायचा म्हटलं एवढा
कसलं सा कशा नाव काय?
घोणस रसल वायपर
प्युअर एक नंबर मध्ये
बोनस.
जेवढ्यांचा कार्यक्रम लावला आहे आणि
तुला दोघं आम्ही थांबलो.
बारक्याच धरतो
त्याचं आवडतं सोयाबीनचं प्लॉट, ह्या सापाचं आवडतं जे आहे
हा आवडता सोयाबीन
हे उड्या सोयाबीन.
हा सोयाबीन.
सर तसा एकदम जाईल कुठं तरी बसून.
होय.
हा त्याला हेच करायला लागणार.
त्याला इथं जाग्याला अटॅक करायला लागतोय.
नाही, त्यांनी घालवत नाही सोडा.
थांबा,
का मारू येते.
हे
नको नको बाबा.
ए.
मारा ना, मग यांना कशाला बोलले?
मारायला मग एवढं मग आपल्याला काही
मग एक काटकी आहे का?
गेल्या मग यांना कशाला बोलले मारा?
खुरपाय नाही आहे.
हा
हा भारतातला सर्वाधिक विषारी साप आहे. तुम्हाला मी जवळून त्याचं डोकं दाखवलेलं आहे.
त्याला हातात बी धरून चालत नाही.
टॉक्सिक विषाने परिपूर्ण जबरदस्त असा साप आहे.
या की जवळ या की आता दिसते बघा किती परत भरणीत घातल्यावर काय बघा ना बघा चमकाला
जेवढे माणसं मेली ती या सापाने मेली. सगळ्यात ॲक्टिव्ह असा भारतातल्या चार सापापैकी डेटलाईन किती छान आहे त्याची तुम्हाला मी दाखवल्या. कोणी ओळखा, असा साप दिसला तर त्याच्यापासून दूर राहावा.
त्याच्या अंगावर सोनं पाच नाही.
हा घोणस आहे आणि थोड्याच वेळात व्यवस्थित रेस्क्यू करू. मी मित्रांनो अनुभव नसल्यामुळे या सापाला हात नाही लावत. भयंकर असा बेकार साप आहे हा. लहान पिल्लो आहे. एक साप चाळीस ते पन्नास पिल्ले घालतो कवठेमंकाळ तालुक्यात.
महादेव हारगे, विठराजी वाडी,
हा विट्रायवाडी हरगे म्हणून आहेत, त्यांच्या महादेव हरगेंच्या घरी हा रेस्क्यू केला आणि प्रत्येकाने सावधगिरी घेणे गरजेचं आहे.
महादेव हारगे.
हा म्हणजे सगळ्यात बेकार साप आहे आणि कवठेमंकाळ तालुक्यात दुर्लभ होता पण वाढायला.
शेपट शेपूट शेपूट दिसत.
आणि थोड्याच वेळात याला पॅक करू.
ओ सोडा हात ओ. शेपूट शेपूट निघलाय, शेपूट निघलाय, शेपूट निघलाय, शेपूट निघलाय.
हागलं बघा मागं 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 हागलंय लय खालचा.
मी नाही की ते तोंड ऐंशी अंशाच्या कोनातून वळवून येऊन मला सुद्धा चावू शकतंय, कळलं? थोडा एका अनुभवी सर्पमित्राशिवाय घोणस हेडकॅच करणे.
ए
काढ की.
काढ ठीक आता चला ते बरणी
काढ, ए काढ.
चला बाहेर या, बाहेर या.
ते बाहेर घेऊन सगळं सामान घ्या.
तेव्हा ती बाहेर कसं
चला
स्टिक घे, बारके बारके स्टिक घे.
मैदानात चला.
आता रंगा मावशी शिवा देते बाय, आमचं वडील बिडील नाक केलं म्हणून
लय बेकार साप आहे हो ह्यो, धाडसाशिवाय असा साप पकडता येत नाही.
शिवा दे म्हणून, शिवा दे म्हणून.
चला या माळाला इकडे सोडून पॅक करू. कुठं जातोय आता एवढ्यात
मला मला आवडतो.
लय आहे ते. ती तुम्हाला भ्या पडले हो, तुम्हाला मला ते सांगता येईल.
दिला कुठची हे दिला असणार.
आणि मित्रांनो हा दोन शेवटी मला हेडकॅच करायला लागला उसात असल्यामुळं. आणि हा कवठेमंकाळ तालुक्यात नव्हता, पण हे विष आलेलं आहे आमच्या तालुक्यात. प्रत्येकाने सावधगिरी घेणे गरजेचं आहे. माझी स्टिक द्या भैया, भैया स्टिक द्या.
सोडायचं त्याला बघू.
सोडतोय ना आता.
चार विषारी सापापैकी एक चिखला त्याची पिल्ली घावलेली आहेत. शेतकरी ऊस हलवण्यासाठी गेलता. हेमोटॉक्सिक विषय आहे. असा साप चावला तर कोणी हाताला किंवा पायाला बांधू नका, कारण गँगरिंग होण्याचे फुल चान्सेस आहेत. आणि कोणीही असा साप दिसला तर मारण्यात जायचं नाही किंवा पकडण्याचा अजगर म्हणून कोणी अजगराचं पिल्लू म्हणून प्रयत्न करू नका. सगळेजण अजगराचं पिल्लू म्हणतात, ईडी, आणि धरायला जातात. काय कळतंय पोरांना? पण हा भारतातला सगळ्यात सर्वाधिक विषारी साप आहे. याची इथं पिल्ले आहेत. जून जुलैला पिल्ली घालतात, मीटिंग होतंय डिसेंबरमध्ये, आणि आता ही पिल्ली लागल्यात फिरायला. ऊसाच्या प्लॉटमध्ये पाणी पाजताना ते दक्षता घेणं आणि स्नेक बाईट झाली समज तर माणूस मरत नाही, त्याच्यासाठी वेळ असतोय. ताबडतोब सरकारी गव्हर्नमेंट हॉस्पिटल आणि या सर्वांचं अभिनंदन, त्याला न मारता न इजा पोचवता बोलवल्याबद्दल आणि त्याला सुरक्षित रेस्क्यू करून त्याच्या अधिवासात सोडला जाईल. इकडल्या बाजूला तुमच्या लक्षात आलं, हा उलटा पण बघतोय. आणि मित्रांनो, व्हिडिओ आवडला तर प्रत्येकाने सावधगिरी घ्या. हा हेमोटॉक्सिक विषाने परिपूर्ण भारतातल्या चार सापापैकी विषारी. कोणी असा साप चावला हाताला बांधू नका. जेवढ्या जलद गव्हर्नमेंट हॉस्पिटलमध्ये जाता येईल तेवढ्या जवळ ज्या अवेलेबल असेल तिथं जावा. अँटी स्नेक फिनम विषारी सापांच्यावर आहे. याचा मॅटिंग असतोय डिसेंबरला, पिल्ली निघतात. आता पिल्ली भरपूर प्रमाणात दिसतील. आणि सगळ्यात दुर्दैव आहे की मी गेले तब्बल पाच ते सहा वर्ष झाले कवठेमंकाळ तालुक्याला साप पकडतोय. ही आमच्याकडे इबा नव्हती, हा घातक साप साप आमच्याकडे नव्हता. आत्तापर्यंत सर्पमित्रांना पण धोका या सापाने केला आणि शेतकऱ्याला पण धोका या सापाने केला. त्यामुळं कवठेमंकाळमध्ये या सापांचं प्रमाण आणि येणाऱ्या थोड्या दिवसात वाढेल. प्रत्येकाने सावधगिरी घ्या, साप वाचवा निसर्गाचा. जय हिंद, जय महाराष्ट्र.